नमस्कार, मी संदीप आरणे, Richway कंपनीकडून आलेलो आहे. या साहेबांना संजीवनी ज्यूस आणि हे शुगर फ्री औषध दिलं होतं, तर त्यांना त्यांचा अनुभव विचारू आणि त्यांना किती फरक जाणवला त्यांचा रिझल्ट विचारतोय. फटांगरे साहेब.
नमस्कार, मी दिलीप सारंगधर फटांगरे, राहणार सोनेवाडी, तालुका कोपरगाव. मला 12 वर्षापासून शुगर होती आणि ती शुगर 550पर्यंत होती आणि मी भरपूर आयुर्वेदिक औषधे घेतली तरी ते मला काही त्याचा रिझल्ट लागलेला नाही. मला 1000 mgची गोळी चालू होती, आता ती 500 mgवर आलेली आहे. आणि हे शुगर फ्री लोशन मला अरुण साहेबांनी दिलेले आहे आणि एक महिन्यापासून मी ते घेतोय आणि मला 15 दिवसात तो रिझल्ट लागलेला आहे. तरी सगळ्यांनी सगळ्यांनी हे संजीवनी ज्यूस घ्यावा. तर त्या.